दिल्ली येथील ज्येष्ठ पत्रकार, स्तंभलेखक, भारतातील निष्पक्षतापूर्ण मांडणी करणारे प्रसिद्ध राजकीय विश्लेषक अशोक वानखडे, जे टायगर या नावानं देशात सुप्रसिद्ध आहेत, त्यांचे जाहीर व्याख्यान आर्णी शहरात पंचवीस ऑगस्टला रविवारी सायंकाळी सहा वाजता आयोजित केलंय. आर्णी ते Yawatmal मार्गावरील श्रद्धेय उत्तमराव दादा पाटील मार्केट यार्ड पाण्याच्या टाकीजवळ येथे हा कार्यक्रम होणार आहे. जाहीर व्याख्यानाचा विषय निवडणुका कुणासाठी, जनतेसाठी की नेत्यांसाठी हा असून या विषयावर अभ्यासपूर्ण भाष्य करण्यासाठी अशोकराव वानखडे आर्णी शहरात रविवारी येत आहेत. विशेष म्हणजे दिल्ली गाजविणारे ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखडे हे मूळ आर्णीचे भूमिपुत्र आहेत. आर्णी येथील संघटना निर्भय बनो या संघटनेनं सदर अभ्यासपूर्ण जाहीर व्याख्यान आयोजित केलंय. स्पष्ट, परखड तितकेच खुमासदार शैलीतील अभ्यासपूर्ण जाहीर व्याख्यान या कार्यक्रमाचा लाभ नागरिकांनी आवर्जून घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केलंय.
आर्णी येथे स्वर्गीय उत्तमरावदादा पाटील कृषी बाजार समितीच्या यामध्ये वरिष्ठ पत्रकार सन्माननीय अशोकरावजी वानखडे यांचे आगमन होत आहे आणि ही एक आपल्या आर्णीकरता खूप मोठी संधी चालून आलेली आहे. अशोकरावजी वानखडे यांचे मूळ वास्तव्य आपल्या आर्णी परिसरात झालेलं आहे, तरी या प्रबोधनाचा सर्व जनतेने लाभ घ्यावा अशी माझी कळकळीची निर्भय बनो टीमच्या वतीने विनंती.
निर्भय बनो या आर्णी तालुका संघटनेनं मागील लोकसभा निवडणुकीत संविधान आणि लोकशाही ही वाचवणे का गरजेचे आहे याचं प्रबोधन केलं आणि त्यातून जनजागरण जे झालं त्याचा एक पॉझिटिव्ह परिणाम आपल्या निकालामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. याच धर्तीवर नेहमी प्रबोधन करणारे आणि सडेतोड सत्य सांगणारे अशोकजी वानखडे हे पंचवीस तारखेला येत आहे आणि त्यांचं इथे या संदर्भात व्याख्यान आहे. अशोकजी वानखडे यांचा परिचय म्हणजे यांचे वडील आम्हाला लहानपणी मुख्याध्यापक होते प्रायमरी शाळेला आणि ते त्यावेळेस सैनिक शाळेमध्ये विद्यार्थी होते. त्यांचे जे लहान बंधू आहे अविनाशजी वानखडे, ते आता सध्या पुसदला प्राचार्य म्हणून या पदावर कार्य करत आहेत. आर्णीशी त्यांची तशी नाळ जोडलेली आहे, त्यामुळे त्यांना आपल्या लोकांविषयीची कळ कळकळ आहे ती अधिक चांगल्या प्रकारे ते इथे व्यक्त करणार आहेत. तसंच ते आंतरराष्ट्रीय स्तरावर किंवा भारत भारत या स्तरावर आपलं कार्य अतिशय जोमानं चालवत आहे. आर्णीचे असल्यामुळं त्यांचा गौरव नाही, तर ते त्या क्षमतेचे आहेत, त्यामुळं आपल्या आर्णीचा गौरव होणार आहे. यासाठी तरी लोकांनी सर्वांनी त्यांना ऐकण्यासाठी पंचवीस तारखेला येत्या.
मार्केट यार्डला सर्वांनी उपस्थित राहावं आणि बायांना आणि सर्व भगिनींना उपस्थित करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून लोकशाही वाचवण्यासाठी आणि संविधानाचं संरक्षण करण्यासाठी जी मोहीम आहे त्याला हातभार लागेल.
आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, शेतकऱ्याच्या राज्यासाठी, रयतेच्या राज्यासाठी लावू प्रणा पणाला प्राण. आता अलीकडे पक्षनिष्ठा, जननिष्ठा, संवेदनशीलता ही हरवलेली आहे आणि यासाठी आता ज्या लोकशाही वाचवायची असेल, लोकशाही टिकवायची असेल तर लोकांचं, जनतेचं प्रबोधन करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि निर्भय बनू टीमच्या वतीने माननीय वरिष्ठ पत्रकार अशोकरावजी वानखडे, दिल्ली यांच्या प्रबोधनाचा कार्यक्रम आर्णी येथे ठेवलेला आहे. तरी या कार्यक्रमासाठी सर्व जनतेने, सर्व लोकांनी येणं अत्यंत गरजेचं आहे की जेणेकरून लोकशाही जी धोक्यात आलेली आहे ती वाचली पाहिजे, टिकली पाहिजे. आणि प्रबोधनाचा विषय आहे निवडणूक कोणासाठी, जनतेसाठी का नेत्यांसाठी? कारण लोकशाही वाचवायची असेल तर या प्रबोधनामधून निश्चितच याच्यामधून उलगुलान होणार आहे. म्हणून निवडणूक कोणासाठी, जनतेसाठी का नेत्यासाठी यांच्या संदर्भाने मार्गदर्शन करण्यासाठी माननीय अशोकरावजी वानखडे येत आहे. त्यासाठी निर्भय बनूची आमची टीम संपूर्णपणे कामाला लागलेली आहे. तरी सर्व जनतेला, लोकांना आमचं आग्रहाचं विन विनंती, सर्वांनी या कार्यक्रमाला पंचवीस तारखेला सायंकाळी उपस्थित राहायचं आहे. श्रद्धेय उत्तमराव दादा, मार्केट यार्ड, आर्णी.
प्रतिनिधी रफिक सरकार, N T V news Marathi, Arni, Yawatmal.